Bhiwandi पोस्ट ऑफिस मध्ये I T two point zero Naveen एप्लिकेशन सॉफ्टवेअरचे उद्घाटन. भिवंडी धामणकर नाका विद्राश विद्याश्रम येथील पोस्ट ऑफिसमध्ये I T two point zero या नवीन एप्लिकेशन सॉफ्टवेअरच्या उद्घाटन ज्येष्ठ नगरसेवक संतोष शेट्टी के शुभ हाथों से किया गया. इस अवसर पर संतोष शेट्टी जी के साथ पोस्ट ऑफिस के senior post master Dilip Baware sir, Kundan Shivlekar madam, Amol Kumar sir, Rajani Garat madam, Roshan Kailas Borse तसेच पोस्ट ऑफिस के सभी पूरा स्टाफ उपस्थित थे. चलिए देखते हैं इसको उद्घाटन.
मी सर्वप्रथम मी मोदीजीला धन्यवाद करणार. देशाचे पंतप्रधान जे मोदीजी आहेत, त्यांनी कुठला सण सोडत नाही तर तसा लोकांना फायदा भेटतो. आणि आज खूप चांगला दिवस आहे. राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्रजीचा वाढदिवस पण आहे. तर त्या वाढदिवसानिमित्त आज आमचे दिलीप अं, भांबरे साहेब जे आहे, पोस्ट ऑफिसचे प्रमुख आहे, आज इकडे विद्याश्रम post zero two I T two पूर्ण कम्प्युटराईज.
I T I I T point zero.
मला आता जगात तुम्ही विधानसभा बघा, लोकसभा बघा, कुठल्या पण काममध्ये आज आधुनिकरण, I T, social media ह्यामध्ये प्र- प्राधान्य देतात. या भिवंडी पोस्ट ऑफिस बघतो, खूप गर्दी असते, तरी पण हे लोक काम करतात. पण आता आधुनिक आल्यामुळे काम खूप फास्ट होईल आणि त्यांना मेसेज पण खूप फास्ट येईल, बरोबर ना? मतलब आज जर तुम्ही कुठला पोस्ट ऑफिस कुठला समजा मनी ऑर्डर आहे, खूप काही आहे. अ- आता लाडकी बहीण हा दर महिने असते, अ, द- दर महिने लाडकी बहीण असते, त्यामध्ये इतकी गर्दी असते, मला वाटतं कुठे गर्दी कमी होईल. आणि आज मी सर्वांना स्टाफला, पोस्ट ऑफिस इतके स्टाफ आहे, त्यांचे अधिकारी सर्वांना खूप खूप विनंती. एक चांगला सर्व्हिस या अख्खा धामण नाका, पद्मानगर, पटेल कंपाऊंड इतकं जो परिसर आहे, यांच्यासाठी खूप चांगला अ, तुम्ही आज ते उद्घाटन जे केलंय त्याचा बेनिफिट सर्वांना भेटेल असं आम्ही अ, समजतो. आणि भविष्यात असंच कुठलं कुठलं नवीन मोदीजी जर तक पदामध्ये देतात हे आपलं असं काय नवीन नवीन त्यात बघायला भेटेल. आणि मला वाटतं आज ते इतकं ओपनिंग केलं, आता पहिला जो ओपनिंग झाली त्यांना मनोज भाई ने मेरे हात- माझ्या हातात तो पहिला पार्सल दिलाय, ते बहिणीच्या संरक्षण केलं, रक्षा बांधतो ना, रक्षाबंधनचा बॉक्स होता तो.
पार्सल.
खूप एक चांगला अं, त्याच्यामध्ये एक चांगला पार्सल पहिल्यांदा कम्प्युटर वाईज त्यांची बहिणीसाठी राखी अं, पोहोचणार आहे.
सर्वांना नमस्कार. डिपार्टमेंट पोस्ट भारतीय डाक विभागातर्फे आज I T two point zero या नवीन सॉफ्टवेअरचं लॉन्च होते. या लॉन्चच्या उद्घाटनासाठी माननीय या विभ- विभागातील प्रमुख नगरसेवक आणि भाजपा जिल्हा अध्यक्ष शिवसेना शिवसेना जिल्हा अ, जिल्हा प्रमुख अ, आज इथे आपल्या इथे उ- उपस्थित आहेत. त्यांच्या हस्ते या सेवेचं उद्घाटन झालेलं आहे, शानदार उद्घाटन झालेलं आहे. अ, आणि आमचे हे पोस्ट ऑफिस, वृद्धाश्रम पोस्ट ऑफिस सर्वांना चांगल्या प्रकारे सोयी सुविधा आणि कोणत्याही प्रकारची, मी जो इथे कार्यक्रम माझ्या कोणत्याही प्रकारची कंप्लेंट, कोणत्याही प्रकारची तक्रार आज परत कोणत्याही नागरिकांनी केलेली नाही. सर्वांना आम्ही अतिशय व्यवस्थित सुविधा दिल्या आणि लाडकी बहीण या योजनेच्या ज्या महिला लाभार्थी आहेत त्यांना इथे कोणत्याही प्रकारचा त्रास होत नाही. आमच्या पोस्टल स्टाफ आहे, संपूर्ण संपूर्ण त्यांना कोऑपरेट करतो, त्यांचे पैसे काढून देतो, त्यांचे नवीन अकाउंट खोलतोय आणि speed post, register post, parcel ह्यांच्या या, ह्या सुविधा इथे आहेत. या यांचा पण चांगल्या प्रकारे इथे सर्व नागरिक लाभ घेतात. विशेषतः सुकन्या समृद्धी खाते या पोस्ट ऑफिसमध्ये या ठाणे जिल्ह्यातल्या सर्वाधिक मागच्या वेळेस खाते उघडले गेले. ठाणे विभागात सेव्हिंगचे खूप अकाउंट आहेत, खूप लोक डिपॉझिट करतात, विड्रॉल करतात, आजूबाजू परिसरातील नागरिक त्याचा चांगल्या प्रकारे लाभ घेतात. आमचा स्टाफ संपूर्ण कोऑपरेट करतो त्यांना.
या सॉफ्टवेअरमुळे लोकांना होणारे विविध फायदे, त्याच्याबद्दल लोकांना काय सांगायचं इच्छुक आहे ते सांगा.
या सॉफ्टवेअरमध्ये संपूर्ण ऑनलाईन भारत, संपूर्ण भारतभर तुम्ही तुमच्या रजिस्टर पोस्ट, स्पीड पोस्ट याची कुठेही ट्रॅकिंग करू शकता आणि जलद, अतिजलद सुविधा त्यामुळे सर्व नागरिकांना मिळणार आहे.